शाहूवाडी तालुक्यातील कृषी केंद्र चालकांकडून बोगस बियाणांची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. या केंद्रांवर कुणाचंही नियंत्रण नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची लूट उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांच्या कारभाराची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि बोगस बियाणं विकणाऱ्या केंद्रांवर कडक कारवाई करावी अशी मागणी भारतीय दलित महासंघानं केली आहे. मागणीचं निवेदन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी जिल्हा कृषी अधीक्षक अरुण भिंगारदेवे यांना दिलंय. शाहूवाडी तालुक्यात कृषी विभागानं सत्त्याण्णव कृषी सेवा दुकानांना परवानगी दिली आहे. मात्र त्यापैकी काही कृषी सेवा केंद्रातून बोगस बियाणं आणि खतं विकून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. काही ठिकाणी शासनाची परवानगी नसताना कृषी सेवा केंद्र उघडली आहेत. त्या केंद्रातून बोगस आणि सुट्या भाताची विक्री होतीये. या कृषी सेवा केंद्राकडे कृषी विभागाचे अधिकारी आणि गुणनियंत्रण पथक तसंच भरारी पथकानं साफ दुर्लक्ष केलंय. बोगस बियाणं विक्री करणाऱ्या दुकानांची गुणनियंत्रण पथकाकडून तपासणी केली जात नाही, त्यामुळे अशा कृषी केंद्रांकडून मनमानी दर आकारून बियाणं आणि खतं घेणाऱ्यांची लूट होतीये. या केंद्रांकडून शेतकऱ्यांना पक्की बिलं दिली जात नाहीत, तर कृषी विभागाचे अधिकारी शासनाला खोटा अहवाल पाठवून शासनाची दिशाभूल करतायत. त्यामुळे शासनानं तालुक्यातील अशा कृषी सेवा केंद्राची आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करण्याची मागणी भारतीय दलित महासंघानं केली आहे. याबाबतचं निवेदन कृषी प्रशासनाला देण्यात आलंय. यावेळी श्रीकांत कांबळे, दयानंद कांबळे, आकाश कांबळे, चंद्रकांत काळे, विक्रम समुद्रे, प्रदीप माने, सिद्धार्थ बनसोडे, किरण कांबळे, मनोज गायकवाड, नाना लोखंडे यांच्यासह भारतीय दलित महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.